नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कळमनुरी. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वसमतमधील खांडेगाव या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण भेट देत आहोत शिवाजीराव जाधव यांच्या शेतामध्ये. त्यांनी जीवामृताचा एक प्लांट उभा केलेला आहे आणि तो वर्क कसा करतो याबाबत आपण आज माहिती घेणार आहोत. राम राम.
राम राम सर.
तर आपण आपल्या शेतामध्ये हे जे जीवामृताचा प्लांट केलेला आहे, तर यामध्ये जीवामृत कसं तयार होत याबाबत थोडक्यात माहिती सांगा.
या प्लॅन्टची निर्मिती करण्याचा प्रथम उद्देश असा की रासायनिक खतांचा भडीमार वापरामुळे शेतीमध्ये होणारे नुकसान टाळण्यासाठी याच्यामध्ये जीवामृत तयार करून पिकासाठी याचा उपयुक्त चांगल्या पद्धतीनं वापर करण्यासाठी जीवामृतची निर्मिती करण्याचा माझा उद्देश.
हां हां.
आणि याच्यापासून होणारे फायदे म्हणजे रासायनिक खताचा जवळपास 75% खर्च कमी होतो.
अच्छा.
20 ते 25% खर्च जरी रासायनिक केला तरी आपली गरज भागते.
हां
याच्यामध्ये निर्मिती करत असताना याला लागणारं साहित्य जे आहे तर गाईचं गोमूत्र, गाईचं शेण आणि गूळ आणि दुसरं म्हणजे आपलं बेसन पीठ हरभऱ्याच्या डाळीपासून.
हां. अच्छा. हां.
याचं सर्व काही इर्जन केल्याच्या नंतर सुरुवातीची निर्मिती 21 दिवसाच्या नंतर होते सुरुवात. आणि त्याच्यानंतर समजा आपल्याला 21 दिवसाच्या नंतर पर डे 200 लिटर आपण या 3200 लिटरचा प्लांट आहे हा, तर पर डे आपण 200 लिटर याच्यामधून बाहेर घेऊ शकतो.
अच्छा.
हां, तर याच्यामध्ये जर दर दिवसाला 2 किलो गूळ आणि 2 किलो बेसन पीठ आणि शेण गोमूत्र टाकून 200 लिटर पाणी काढू शकतो आपण.
हं.
तर असं आपल्याला जवळपास एका प्लांटवर आपण 10 ते 15 एकरपर्यंत पण शेती करू शकतो.
अच्छा.
हो, तर आता केळीला हेच चालू आहे, ऊसालाही जवळपास हेच चालू आहे.
अच्छा. आता पुढच्या येणाऱ्या सीझनमध्ये आपण तुम्ही याचाच वापर करणार.
जास्तीत जास्त याचा आणि गांडूळ खताचे बेड पण तयार केलेले आहेत.
अच्छा.
हे आणि दोन्ही पण संकल्प आहे.
आपण जास्तीत जास्त सेंद्रिय खताचा वापर करून रासायनिक खत कमीत कमी वापरून जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्याचा आपला प्रयत्न आहे.
हा संकल्प केलेला आहे. शेतीमध्ये हळद असेल, केळी असतील, ऊस असेल, सर्व पिकांसाठी समजा गांडूळ खताचा उपयोग करायचा आमचा प्रयत्न आहे. तर परभणी युनिव्हर्सिटीचं आपलं जे काही समजा बायोमिक्स असेल, मेटारायजियम असेल, ट्रायकोडर्मा असेल, असे प्रोडक्ट वापरून आणि काही स्वतः बी समजा त्याच्यामध्ये जैविकमधून तयार औषधं बुरशीनाशक वगैरे तयार करून वापरतो समजा.
हां हां. धन्यवाद.